बाबासाहेब हे एवढ्या सहजासहजी नाहीत समजू शकत, पण तरी मी एक छोटासा प्रयत्न करतो. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला.
क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूक नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेजा तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे आम्हास प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना. गर्जना भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उभा माझा भीमराया. स्पर्शिले तू ओंजळीने, खुले केले पाणी चवदार तळ्याचे. हक्क देऊन माणसाचे, केले सोने पीडितांच्या जीवनाचे. शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका संघटित व्हा आणि संघर्ष करा, मार्ग प्रगतीचा दाविला दिवा. भीमराया, माझा भीमराया, भारताचा पाया, माझा भीमराया, आला उभा राया, माझा भीमराया.
माय बापा भीमाच्या, हो माय बापा भीमाच्या उपकार लय हाय रा. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय रा.
टाळ्या वाजवायच्या सगळ्यांनी हात वर करून.
बाबा, रमाबाईबद्दल पण मला ऐकायचं आहे.
होत रमाच नांदन. आज नांदन नांदन होत रमाच नांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदन. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण. एका भयान रातीला पडतं पण पडलं, पडतं पण पडलं, मन त्यातच जळलं. कळकळच्या माणसा तुला वरती वळलं, तुला वरती वळलं, तुला वरती वळलं. शंभर दोन
शंभर वर्ष शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ बनून जगा.
काठ्यात लेकरू हातात धरलं, डोईवर जनाची पाटी. कपडा नमस्कार खायला भक्त भेटीत होती माहिती. माया बाबाला, माया बापाला, भीमान बाय सोन्यानं भरली ओटी. माया भीमान, भीमान बाय सोन्यानं भरली ओटी. माया भीमाला, भीमाच्या सोन्यानं भरली ओटी.
तू एक दिला मागे कधी सराव.